S N न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पहा सदैव आमच्या सोबत राहा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुर्णाकृती पुतळ्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ बैठक आयोजित करावी, माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांची लेखी निवेदनाद्वारे मागणी. सांगोला शहरात छत्रपती शिवाजी चौक सांगोला इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुर्णाकृती पुतळ्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. अनेक वर्षापासून तालुक्यातील सबंध शिवप्रेमींची उत्सुकता लागून राहिलेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा शहरात लवकरात लवकर उभा करावा यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ बैठक आयोजित करावी अशी मागणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी लेखी निवेदनाद्वारे केली आहे. सांगोला शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या चबुतऱ्याचं काम पूर्ण झालंय. तसेच याबाबत अन्य महत्त्वपूर्ण कामही पूर्ण झालंय. सांगोला शहरात छत्रपती शिवाजी चौक सांगोला इथं शिवरायांचा पुतळा लवकरात लवकर बसावा ही शिवप्रेमी बहुउद्देशीय सामाजिक संस्था सांगोला यांच्या प्रमुख पदाधिकारी आणि शिवप्रेमी जनतेची आग्रही मागणी आहे. याबाबत मंजुरीसाठी विहित नमुन्यात प्रस्तावही संबंधित प्रशासनाकडे दाखल केले. सांगोला शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारावा ही सबंध तालुक्यातील शिवप्रेमी नागरिकांची अनेक वर्षाची मागणी आहे. याबाबत शिवप्रेमी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने पुढाकार घेऊन एक सामाजिक चळवळ उभी केली आणि याद्वारे सदरचा पुतळा उभा करण्याच्या सर्व प्रक्रिया पार पाडल्या. छत्रपती शिवरायांचा शहरात पुतळा लवकरात लवकर उभा करावा ही सबंध तालुक्यातील समाज बांधवांची आग्रहाची मागणी आहे. तालुक्यातील जनतेच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या प्रश्नावर जिल्हाधिकाऱ्यांनीच पुढाकार घेऊन लवकरात लवकर बैठक आयोजित करावी आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व परवानग्या तात्काळ द्याव्या अशी मागणी शेवटी माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी आपल्या निवेदनाद्वारे केली आहे.